नमस्कार सद्गुरू. कालभैरव कर्म आणि कालभैरव शांती यांच्यात काय फरक आहे? आणि dhaynlingaसमोरील चिंचेच्या झाडाला बांधलेल्या कर्म वस्त्राचं काय महत्त्व आहे?
आपण जीवन म्हणून जे काही जाणतो ती सगळी स्मृती आहे. एक प्रकारे जर तुमची स्मृती नाहीशी झाली पूर्णपणे, अगदी सचेतन स्मृतीसुद्धा जर नाहीशी झाली, तर जे मरण पावलेत, ज्यांना तुम्ही ओळखत होता आणि जे मरण पावलेत, ते सगळे कायमचे जातील, नाही का? नाही का? जर तुम्ही त्यांची आठवण गमावलीत तर ते कायमचे जातील. मृत लोकांचं अस्तित्व फक्त स्मृतीमध्ये. स्मृती फक्त तुमच्या मनातच नाही, ती तुमच्या शरीरात आहे. ती काम करते अनेक प्रकारे, ती अनेक इतर गोष्टींमध्येही आहे. जेव्हा मी म्हणतो इतर अनेक गोष्टी, ते अगदी साध्या पद्धतीने सांगायचं झालं तर, जर तुम्ही इथून चालत गेलात आणि एखादा कुत्रा आणलात तर तो फक्त जमिनीचा वास घेऊन तुम्ही इथे होता हे ओळखतो. म्हणजेच तुम्ही स्मृतींचा साठा सोडताय, हो की नाही? तर जेव्हा तुम्ही चालता, स्मृतींचा साठा मागे सोडता. म्हणूनच एखादा कुत्रा त्याचा माग काढू शकतो 3-4 दिवसांपर्यंत, कधीकधी तर त्याहूनही जास्त काळ, जर काही बदल झाला नसेल तर खूप काळानंतरही तो माग काढू शकतो. जर तुम्ही फक्त चालताय, जिथे तुमचा जमिनीशी फक्त काही सेकंद संपर्क आहे, तरीही तुम्ही स्मृतींचा साठा सोडताय. कुत्र्यासारख्या प्राण्यासाठी हे हुडकण्यासाठी की तुम्ही कुठे बसला होता, तुम्ही किती स्मृती मागे ठेवताय असं तुम्हाला वाटतं? खूप जास्त. तर जे कपडे तुम्ही घातलेत आत्ता, जे शरीराला स्पर्श करतायत, त्यांच्यात किती स्मृती असेल असं तुम्हाला वाटतं? जर तुम्ही फक्त अशा प्रकारे चालताय जिथे फक्त काही सेकंदांसाठी तुमचे पाय जमिनीला लागतायत, जर तुम्ही अशी स्मृती सोडताय जी खूप दिवस टिकतीये, जर कोणी त्यात फेरफार केला नाही किंवा कोणतीही छेडछाड झाली नाही तर ती खूप जास्त काळ टिकेल. जर असं असेल तर जिथे तुम्ही बसता, जे कपडे घालता, झोपता ती जागा, तिथे किती स्मृती साठली असेल. तर ही स्मृती, ते लोक कदाचित गेलेत, माहिती नाही, कदाचित ते अस्तित्वातही नसतील, कदाचित त्यांना मुक्ती मिळाली असेल, किंवा कदाचित ते कुठेतरी गेले असतील, कदाचित त्यांनी दुसरा जन्म घेतला असेल, कोणास ठाऊक. पण एकतर तुम्ही त्यांच्यामार्फत जन्माला आलायत किंवा तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात, त्यांच्या स्मृतीचे ठसे तुमच्यावर आहेत. तर कर्माचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तुम्ही यापासून मुक्त व्हायला हवं, हे खूप महत्त्वाचं आहे. स्मृतीपासून मुक्त होणं आणि स्मृती गमावणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही तुमची स्मृती गमावली, सचेतन स्मृती गमावलीत, याचा अर्थ हा नाही की तुम्ही मुक्त झालात. ती तुमच्या आत नकळतपणे काम करू लागेल. आपल्याला आपल्या स्मृतीपासून अंतर ठेवायचंय, ती गमवायची नाहीये, ती फक्त आपल्यापासून थोडी सैल करून सोबत बाळगायची आहे, एवढंच. तर एक गोष्ट जी मृतांसाठी आहे पण जिवंत असणाऱ्यांसाठी पण महत्वाची आहे, अंतर असलं पाहिजे. जर खूप जास्त तीव्र स्मृतीचा साठा असेल तर ती मृतांनाही त्रास देईल. फक्त काही जवळचे नातलग, विशेषतः जर त्यांचे खूप प्रेमाचे संबंध आहेत, त्यांचाच मेलेल्यांना त्रास होतो. म्हणूनच या संस्कृतीत जेव्हा कोणाला मरायचं असतं ते अशा ठिकाणी निघून जातात जिथे ते कधीही कुटुंबियांसोबत नसतात. मरतेवेळी तुम्हाला कुटुंबासोबत राहायचं नसतं, कारण शेवटच्या क्षणापर्यंत ही आसक्ती चालू राहील. तुम्हाला दूर एकटं राहायचं असतं, स्पष्टपणे समजून की या जगात आपण जे संबंध जोडलेत ते मुळात स्मृतीच आहेत. स्मृती पुसली तर कोणतेही संबंध अस्तित्वात नसतील. आपल्यात एक आयाम स्थापण्यासाठी, एका आयामाबद्दल जागरूक होण्यासाठी जो स्मृतीच्या पलीकडे, ते केवळ जीवन आहे.
तर आपण गेलेल्या व्यक्तीसाठी शक्य तितकी स्मृती पुसून टाकायला हवी, जेणेकरून त्यांची मुक्तीची प्रक्रिया सोपी, सुलभ होईल. इकडे तिकडे अशी गुंतून राहणार नाही. आपण ती सोडवायला हवी. म्हणूनच प्रथेनुसार सगळे रक्ताचे नातेवाईक यायला हवेत. जेव्हा कोणी मरतं, आता तसं होत नाही, हल्ली ते कुठे आहेत हेच आपल्याला माहीत नसतं. नाहीतर जेव्हा कोणी मरतं, माहीत नाही तुम्हाला याची जाणीव आहे की नाही, लोक मोजत असत. समजा माझे आजोबा मरण पावलेत, तर मुलं इथे आहेत, मुली इथे आहेत, त्यांची मुलं तिथे आहेत, या भावाच्या मुलाचं काय, तो आला नाही. ते हिशोब ठेवतात सगळे आलेत का याचा, कारण त्यांनी येऊन ह्यांची सुटका केली पाहिजे. त्यांनी येऊन एक प्रकारे ही स्मृती धुवून टाकली पाहिजे. त्यांनी मृतदेह पाहिला हवा. जर त्यांनी मृतदेह पाहिला नाही आणि दहन झालं तर त्यांच्या स्मृतीत ते अजूनही जिवंत आहेत. आणि जर असं झालं तर एक प्रकारे त्यांची सुटका होत नाही, कारण हे ऋणानुबंध आहेत. शरीराच्या पातळीवर आणि भौतिकतेच्या स्तरावर स्मृतीचं अस्तित्व आहे. म्हणून सगळ्या गोष्टी ज्या मृत व्यक्तीच्या आहेत अशा वस्तू एका ठिकाणी देत नाहीत, त्या वेगवेगळ्या ठिकाणी देतात, जेणेकरून स्मृती एका ठिकाणी राहणार नाही. राख किंवा अस्थी एका ठिकाणी ठेवली जात नाही. ती मला माहिती आहे, काही ठिकाणी ते एका कलशात घालून कायम जपून ठेवतात. नाही, आपण काय करतो तर ती तीन वेगवेगळ्या नद्यांमध्ये टाकतो, जेणेकरून ते कधीही एकत्र येणार नाहीत आणि वाटणार नाही की थोडक्यात स्मृती राहायला नको, ती शक्य तितक्या प्रकारे विखुरली जायला हवी. म्हणून त्यांच्या संपर्कातल्या वस्तू, त्यांची राख, त्यांचं सर्व काही सगळीकडे पसरवलं जातं. ज्यांना परवडतं ते विमानातून सर्वत्र फेकतात. तुम्हाला माहिती आहे का हे? नाही माहिती? तर जेव्हा एखादे पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष मेले तेव्हा त्यांची राख पूर्ण देशभर फेकली, कारण त्यांना ते एका ठिकाणी पडू द्यायचं नव्हतं. जर ते एकाच ठिकाणी पडलं तर ते एक स्मृतींचं तळं बनेल. त्यांना ती स्मृती कुठेही जमा व्हायला नकोय, म्हणजे ती व्यक्ती गुंतून न राहता पुढे जाऊ शकेल. तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा तुम्ही कधी सुपर ग्लू वापरलाय का? त्याने कधी काही चिकटवण्याचा प्रयत्न केलात? समजा योगायोगाने ते इथे थोडंसं सांडलं, तुम्ही ते व्यवस्थित केलं नाही, जिथे तुम्ही हात लावाल तिथे ते चिकटतं. किंवा समजा तुम्ही कोळ्याच्या जाळ्यात अडकला असाल, ते तुम्हाला अनेक ठिकाणी धरून ठेवतं. तर मुद्दा असा आहे की धरून ठेवणारे सगळे बिंदू आपण सोडवायला हवेत. तर कर्म हे फक्त त्या दिशेने एक प्रयत्न आहे. जर आपण त्यांनी वापरलेले कपडे चिंचेच्या झाडाला बांधायला लागलो तर मंदिरासमोर लोकांची अंतर्वस्त्र आणि इतर कपडे लटकताना दिसतील. ठीक आहे? म्हणून <laughs> आपण त्यांना एक कपडा देतो, सर्वांसाठी एकसारखा, स्मृतीच्या वस्तू त्यात ठेवून, आणि मग ते बांधतो. कारण कोणालाही माहीत नसतं की त्या व्यक्तीची स्मृती कशा कशात आहे. आपल्याला माहिती नाही ती कुठे कुठे अडकली आहे. एक साधी करण्याजोगी गोष्ट म्हणजे त्यांच्या स्मृतीचा काही अंश तुम्ही अशा ठिकाणी ठेवता जे स्वाभाविकपणे मुक्तीबाबत आहे. म्हणून साधारणपणे ते शिवमंदिरासमोर बांधतात, कारण तो एक तपस्वी आहे, सगळ्यापासून अलिप्त, नेहमी राग फासलेला. तर जिथे अशा प्रकारची ऊर्जा आहे तिथे तुम्ही ती स्मृती बांधता, जेणेकरून त्या स्मृतीशी संबंधित सगळं काही विरून जावं. dhaynlinga निश्चितच एक आदर्श ठिकाण आहे. तर <laughs> मूलतः हे सगळं एखाद्याने मागे सोडलेला स्मृतींचा साठा शक्य तितक्या प्रभावीपणे स्वच्छ करण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे त्याला इथेच भटकावं लागू नये त्या स्मृतींनी बांधलं गेल्यामुळे. बघा, जेव्हा लोक जिवंत असतात शरीराने, तेव्हा सुद्धा बरेच लोक काही गोष्टींभोवती फिरत राहतात, फक्त कशाबद्दलच्या तरी सुप्त स्मृतींमुळे ते नकळत त्या दिशेने जायला लागतात. तर असं सगळं पाश्चिमात्य जगात बरं का, एक गोष्ट आहे ज्याला डेजावू म्हणतात. जेव्हा मी तुम्हाला बघितलं तेव्हा असं वाटलं की मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय. हा स्मृतीचा खेळ आहे. स्मृती मार्गदर्शन करते आणि स्मृती गोंधळही घालते. 21व्या शतकातलं हे सगळं नवीन तंत्रज्ञान जे आपण पाहतोय ते सगळं थोडंफार स्मृती इकडून तिकडे फेकणं आहे. आपण ती एका स्टिकमध्ये घेऊ शकतो, ती संगणकात ठेवू शकतो, फोनवर घेऊ शकतो. फक्त स्मृती आहे, नाही का? आपण खेळत असलेले सगळे गेम्स फक्त स्मृतीच आहेत. तुम्हाला वाटतं ते एक गाणं आहे, एक मूवी आहे, व्हिडिओ आहे, तुम्हाला वाटतं ते काहीतरी आहे, ते सगळं फक्त स्मृतीच आहे, असं आहे की नाही? तर ही अशी पिढी आहे किंवा हा असा काळ आहे,
When
स्मृतीचा वापर कधी नव्हे इतका केला जातोय. आता लोक
now people, they're this kind of things,
अशा एक एक गोष्टी बनवतायत जिथे एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे सगळे पैलू डाउनलोड करण्यासाठी ते मोठ्या क्षमतेचे संगणक बनवतायत.
the computers
म्हणजे जेव्हा ते मरतील तेव्हा हा संगणक जिवंत राहील, त्याला त्याच भावना असतील, तीच अनुवांशिक स्मृती असेल, लोक त्याच्याशी संबंध जोडू शकतील आणि तो संगणक त्याच्या सगळ्या मित्रांना आणि नातेवाईकांना ओळखेल, त्यांच्याशी अगदी त्या व्यक्तीप्रमाणेच बोलेल.
everything,
या गोष्टी आता घडू लागल्या आहेत. हे स्मृतीशी खूप जास्त खेळणं आहे. इथे या संस्कृतीत आपण नेहमी स्मृती पुसून टाकायला पाहतो, कारण आपल्याला माहिती आहे की भूतकाळाला त्याची स्वतःची शक्ती असते. जर तुम्ही स्वतःला त्यापासून मुक्त केलं नाही तर भूतकाळ तुमच्या उद्यावर राज्य करू शकतो. भूतकाळाचं तुमचं उद्यावर राज्य करणं म्हणजे उद्या कधीच येणार नाही हा अर्थ होतो. तर जेव्हा भूतकाळाची पुनरावृत्ती होते, म्हणजेच जे मृत असायला हवंय ते जिवंत आहे.
somewhere, someone very
कोणीतरी खूप जोशात म्हटलंय, मेलेल्यांना तसंच सोडून द्या.
living,
मृतांना तसंच सोडणं म्हणजे मृतांकडे दुर्लक्ष करणं नाही.
not
याचा अर्थ एवढाच आहे की काल काय घडलं, मागच्या क्षणी काय घडलं, तुम्हाला नेहमी ही जाणीव व्हावी की ते मृत आहे. तर जेव्हा लोक इथे येतात तेव्हा त्यांच्या जाणीवेत ते फक्त त्यांचे वडील, आई, आजोबा किंवा जे कोणी वारलंय त्याला मुक्त कसं करायचं याचा विचार करतात.
only in release their
ते तसं नाहीये. हे फक्त जीवन आहे. हे एक जिवंत विश्व आहे. यात स्मृतीचे छोटे बुडबुडे म्हणजेच तुमचं वैयक्तिक जीवन. वेगवेगळ्या पातळीच्या स्मृती वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी झालेत. मानवाकडे सगळ्यात गुंतागुंतीची स्मृती आहे. स्मृतीच्या गुंतागुंतीमुळे क्षमतांमध्ये वाढ झाली आहे आणि दुःखातही वाढ झाली आहे. मानव स्वतःच्या आत
Went through profound
दुःखाच्या सखोल आयामांमधून गेल्यामुळे यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला सुरुवात केली. इतर प्राणी त्यांच्या स्मृतीमुळे माणसांसारखं दुःख भोगत नाहीत. कधीकधी ते एखाद्या विशिष्ट स्मृतीमुळे दुःख भोगतात. काही प्राणी आणि पक्षी आहेत जे या प्रकारे दुःख भोगतात. कदाचित त्यांचा जोडीदार मरण पावला असेल किंवा इतर काही घडलं असेल, ते नैराश्यात जातात. अशा प्रकारे ते फक्त त्या एका गोष्टीच्या आठवणीत दुःख भोगतात. पण मानव तसा नाही. तो लाखो छोट्या छोट्या गोष्टींची आठवण ठेवू शकतो आणि लाखो वेळा दुःखी होऊ शकतो, कारण ती इतकी स्पष्ट असते. मानवी स्मृती खूप तपशीलवार असते आणि तिला एक विशिष्ट स्पष्टता असते. तिला एक विशिष्ट वास्तविकता असते जी वास्तवापेक्षा अधिक वास्तव असते. बहुतेक लोकांसाठी काल काय घडलं हे आत्ता काय घडतंय यापेक्षा जास्त वास्तविक असतं. हा त्यांचा जीवनाचा अनुभव असतो. ते स्मृतीमध्ये जगतात. जेव्हा तुम्ही स्मृतीमध्ये जगता तेव्हा तुम्ही मृत्यूच्या प्रदेशात जगता. जर तुम्ही मृत्यूच्या प्रदेशात जगताय, एक पाय जीवनाच्या प्रदेशात ठेवून, ते त्रासदायक आहे. काही वाईट घडण्याची गरज नाही. चांगल्या गोष्टींमुळेही लोक दुःखी होतात. काल इतकं मस्त होतं ना बरं का, त्यामुळेही ते दुःखी होतात. तर स्मृती आपल्या अस्तित्वाचा आधार आहे आणि ती आपलं बंधन देखील आहे. आपण ज्याला कर्म म्हणतो ती आपली स्मृती आहे. आपण ज्याला अनुवंशिकता म्हणतो ती स्मृती आहे. आपण ज्याला उत्क्रांती म्हणतो ती स्मृती आहे. तुम्ही ज्याला मी म्हणता ती स्मृती आहे. तर दोन्हीही कालभैरव कर्म आणि क्रिया हे फक्त प्रयत्न आहेत शक्य तितकी स्मृती पुसून टाकण्याचे.
ही काही मुळापासून शुद्धी नाहीये, ही फक्त वरवरची स्वच्छता आहे. आपण फक्त पृष्ठभाग पुसतोय, म्हणजे काही राहत नाही. शक्य तितकं जर आपल्याला संपूर्ण सखोल स्वच्छता करायची आहे, जी बऱ्याचदा आवश्यक नसते, पण काहींसाठी आवश्यक असू शकते, पण त्यासाठी वेगळ्या पातळीवरचा सहभाग लागेल. दोन्ही बाजूंनी ते गुंतागुंतीचं होईल.